हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर अंतर्गत पदभरती सन दोन हजार एकोणवीस जाहिरात क्रमांक एक दोन हजार एकोणवीस प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुला व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पदभरतीसाठी संवर्गनिहाय घोषित पदे: कनिष्ठ अभियंता दहा, कंत्राटी ग्रामसेवक वीस, औषध निर्माता अकरा, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी एकशे अठरा, आरोग्यसेवक पुरुष तेवीस, आरोग्यसेवक महिला दोनशे अठ्ठ्याण्णव, विस्तार अधिकारी कृषी दोन, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक तीस, पशुधन पर्यवेक्षक चार, वरिष्ठ सहाय्यक लेखा पाच, पर्यवेक्षिका अंगणवाडी चार, लिपिक वरिष्ठ सहाय्यक दोन, विस्तार अधिकारी सांख्यिकी तीन, कनिष्ठ लेखाधिकारी एक, कनिष्ठ यांत्रिक एक अशा पाचशे बत्तीस पदासाठी कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते सोळा चार दोन हजार एकोणवीस रोजी रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत सुरू राहील. पदभरतीसाठी त्याच पद्धतीनं सामाजिक व समांतर आरक्षण न्याय पदाची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान मयो वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धती, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहिती डब्ल्यू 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 डॉट महापरीक्षा dot G V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट महापरीक्षा dot G V dot in हे संकेतस्थळ सव्वीस तीन ते सोळा चार या कालावधीमध्ये कार्यरत राहील. अधिक माहितीसाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, या लिंकवरती सुद्धा सविस्तर पात्रते, अनुभव तसेच वयोमर्यादेबाबत उपलब्ध असून माहिती ती पाहण्यासाठीही तुम्ही विसरू नका. त्याच पद्धतीनं नवीन जिल्ह्याची व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येत आहे, ती व्हिडिओही पाहायला विसरू नका. अधिक माहितीसाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.